कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
जत्रा म्हटली की लाऊडस्पीकरचे सूर, विद्युत रोषणाईचा झगमगाट आणि गर्दी हे चित्र अपेक्षित आहे. मात्र वेंगुर्ले येथील मानसीश्वराच्या स्थानावरती भाविकांचा महापूर असतो, पण कानठळ्या बसणारे आवाज नसतात आणि डोळे दिपून टाकणारी रोषणाई केली जात नाही. या ठिकाणी फडकणारी असंख्य भगवी निशाणं लक्ष वेधून घेतात. हे मानसीच्या देवचाराचे स्थान आहे. याला मानसीश्वर असेही म्हणतात. श्री देव मानसीश्वराचे देवस्थान हे सिंधुदुर्गातील एक महत्त्वपूर्ण पर्यटन स्थळ आहे. वेंगुर्ले शहराची हद्द संपताच मांडवी खाडी नजीक मानसीश्वर देवस्थान आहे. नेहमीप्रमाणे मंदिर, गाभारा, मूर्ती असे काहीही या ठिकाणी दिसत नाही. 15 फुटाचे चौरस बंधाऱ्याप्रमाणे बांधकाम आणि त्यावर रोवलेली असंख्य भगवे निशाणे दृष्टीस पडतात. त्यापुढे मंडप असून बाकी केवळ आजूबाजूला झाडी आणि पाणी आहे. जत्रोत्सवाच्या भगव्या निशाणाच्या पताका या देवस्थानाला भाविक भेट घालतात. सर्वात महत्त्वाचे म्हणजे यावेळी बांबूच्या काठीस भगवा झेंडा लावलेले निशाण घेऊन प्रत्येक जण येतात आणि भगव्या निशाणांनी देवस्थान सजते. जिल्ह्यासह मुंबई, गोवा, बेळगाव आणि सातारा, सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी येथूनही भाविक येऊन त्यांचा नवस फेडतात. या जत्रेत कोकणातील प्रसिद्ध दशावताराचा खेळ हा पेट्रोमॅक्सच्या बत्तीच्या उजेडात सादर केला जातो. देवाची काही भाविक मंडळी या देवास जिवंत खेकडे नवस म्हणून प्रदान करतात. मानसीश्वर देवस्थान अत्यंत जागृत देवस्थानांपैकी एक आहे.
हो, ही पूर्णपणे एक वेगळी आगळी वेगळी जत्रा आहे. ओके, दरवर्षी म्हणजे सालाबादप्रमाणे यावर्षी सुद्धा आम्ही आलेलो आहोत आणि गेले बरेच वर्ष येतोय आणि खूप चांगला अनुभव आम्हाला आलाय. ओके, आणि सुरुवातीला मी फक्त एकटा आलो, मला कोणीतरी सांगितल्याप्रमाणे. हळूहळू मग मी बायको, आई, आता मावशी, बहीण असं करत करत आता लिटरली आमची एक मोठं कुटुंब आहे, ज्यांना घेऊन आम्ही इथे दरवर्षी या जत्रेला न चुकता येतो. म्हणजे मुंबईतून आपली सुट्टी काढा, सगळं करा, ओके, नोकरीतून हे सगळं करून आम्ही पारंपरिक दरवर्षी इथे न चुकता आम्ही येतो. तर खूप छान वाटतं. आणि मुंबईतून येतो, गाव माझं रायगड आहे, श्रीवर्धन. तर अनुभव खूप चांगला आलेला आहे. मी तर सगळ्या तुमच्या जे तुमचे व्ह्युअर्स आहेत त्यांना मी हेच सांगेन की येऊन बघा, त्यांनाही नक्की खूप छान अनुभव येईल.
महाशुद्ध अष्टमीला ही इनफॅक्ट जत्रोत्सव नसून हा नवसफेड उत्सव आहे. वर्षभर जे भाविक चिडाची म्हणजे हे निशाणकाठीची किंवा ह्याला दुसऱ्या ह्याच्यात दिवाबत्ती पण जत्रा म्हणतात, दिवाबत्ती आणि नवस काठी असा तो नवस पूर्ण करण्याचा हा दिवस आहे. आणि हा पूर्वंपार साधारण एक 125 वर्षापूर्वीपासून चालत आलेला उत्सव आहे. लोकांचं नवस पूर्ण होतात म्हणूनच हा जागृत देवस्थान म्हणूनही ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात तर मला वाटतं पुणा, कोल्हापूर असं संपूर्ण महाराष्ट्रात याची कीर्ती पसरलेली आहे. उत्तरोत्तर गर्दी वाढते आहे म्हणून पूर्वी ही जत्रा आम्ही घरी पूजा करून संध्या दुपारी 4च्या दरम्यान ही सुरू करायची, पण आता भाविकांच्या सोयीसाठी ही माघ शुद्ध अष्टमीला पहाटे 2 वाजेपासून आम्ही रात्री 12 वाजेपर्यंत इकडे सांगणी पोळणी आणि नवस पूर्ण करतो. आणि त्याच्यानंतर आमच्या घराच्या समोर दिवाबत्तीमध्ये म्हणजे नवसाला जी काही दिवाबत्ती हे अर्पण करतात, त्या दिवाबत्तीच्या प्रकाशात पारसेकरांचं दशावतारात बोधपर नाटक होतं. एक चांगला मेसेज पारसेकर सगळ्या भाविकांना देऊन जातात. असा हा जत्रोत्सव पहाटे 6पर्यंत चालतो.
मानसेश्वर महाराजांची कृपा म्हणजे अशी व्यक्त पण नाही करू शकत. मी इथे आज यावेळेला मला येणं जमणार नव्हतं, पण तरीसुद्धा मानसेश्वर महाराजांनी शेवटच्या घटकेला मला इथे बोलावून घेतलं. सहज रीतीने एकही त्रास न होता पहिल्यांदा ट्रेनचा प्रवास करून मी इथपर्यंत पोचले. ही त्यांचीच कृपा आहे. आणि इथे जेव्हापासून म्हणजे आम्ही इथे आमचं मस्तक इथे टेकवलं आहे तेव्हापासून आमचे जे कष्ट आहेत ते एवढे कमी झाले आहेत की व्यक्तच करू शकत नाही.